हॅलो मित्रांनो, जय भीम. आज होता विक्कीचा बड्डे आणि आजच होतं रमामाता यांचा स्मृती दिवस. त्यांनी ठरवलं का आज मी वाढदिवस नाही साजरा करणार आणि मी ह्या मुलांना नोटबुक आणि बालमित्र आणि काही नटराजची पेन्सिल वाटप करेल. मग काय झालं, आमचं प्रवचन चालू. मी सांगत होतो मुलांना का शिलाशिवाय शिक्षणाची किंमत शून्य आहे. आणि आपल्या क्लासचं नाव सारनाथ बौद्ध विहार क्लास धम्म क्लासेस ट्रस्ट हे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं आहे, मैत्री, करुणा आणि शील, धम्माचा हा प्रसार आणि प्रचार झालाच पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात, माणूस हा धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसाकरिता आहे. आणि तुम्ही वाघासारखे बना, म्हणजे तुमच्या वाट्याला कोणीही जाणार नाही. मग आम्ही सुरुवात केली नोटबुक वाटायची. आमच्या क्लासमध्ये सर्व मुलं 40 मुलं आहे आणि विक्की हा पहिलाच असा मुलगा आहे की त्यांनी त्याचा वाढदिवस इतका छान पद्धतीने साजरा केला. आणि आम्ही ठरवलं का त्याच्या परिवाराला जे बुद्धांचा आशीर्वाद गाथा आहे ती म्हणून द्यायची. जसं बुद्धांचा आशीर्वाद, त्रिशरण पंचशील, भीमस्तुती, भीमस्मरण, बुद्धपूजा, बुद्धवंदना आणि धम्मवंदना आणि संकल्पगाथा आम्ही सर्व लोक आणि म्हणू लागले. मग काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं पण सांगितलं आहे का आपल्या कमाईचा 1% हा समाजाच्या कामात आला पाहिजे आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय, जय हिंद.